Shri Swami Samarth. वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी नेसावी व कोणत्या रंगाची नेसू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात व कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत. वटपौर्णिमा सणाला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी व्रत करतात व वडाच्या झाडाची पूजा करत असतात. तसेच या दिवशी स्त्रियांनी साज शृंगार करण्यासाठीही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही छान नटून थटून वडाच्या झाडाची पूजा करा. तसेच वटपौर्णिमा जवळ आली की बऱ्याच स्त्रियांना प्रश्न पडतो, कोणत्या रंगाची साडी नेसावी व कोणत्या रंगाची साडी नेसू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात व कोणत्या रंगाच्या घालू नयेत, याविषयी माहिती आज आपण पाहणार आहोत. यावर्षीची म्हणजेच दोन हजार चोवीसला वटपौर्णिमा शुक्रवारी एकवीस तारखेला साजरी केली जाणार आहे. या दिवशी पती पत्नीच्या नात्यामधील गोडवा वाढला जा वाढवला जातो. त्यासाठी प्रत्येक पत्नी मनापासून व्रत व वडाच्या झाडाची पूजा करत असते. आपल्या सुखी संसारासाठी तसेच नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी व अखंड सौभाग्यासाठी प्रत्येक स्त्री वटपौर्णिमेचे व्रत करत असते. वटपौर्णिमा म्हणजेच प्रत्येक स्त्रीने आपल्याला हाच नवरा सात जन्मी मिळो यासाठी केले जाणारे व्रत. हे व्रत केल्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळते व तोच नवरा आपल्याला सात जन्मी मिळतो अशी धारणा आहे. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे आपल्या पतीलाही खूप आयुष्य मिळो यासाठी हे व्रत केले जाते. बऱ्याच स्त्रिया या दिवशी निर्जला व्रत करतात. वडाची पूजा होईपर्यंत कोणतीही गोष्ट खात किंवा पित नाहीत. पूर्वीच्या महिला तीन दिवस उपवास करत होत्या, पण आजकालच्या महिला फक्त पौर्णिमे दिवशी उपवास पकडतात आणि वडाच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर उपवास सोडतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाला विशेष असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग वेगवेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात तर काही रंग नकारात्मक ऊर्जा प्रदान करतात. काही रंग शुभ लाभ लाभदायी असतात तर काही रंग अशुभ मानले जातात, कारण हे रंग तुमच्या मनाला उत्तेजित करतात व मूडवर परिणाम करत करतात. प्रत्येक रंगाचे एक अस्तित्व असते, त्याचा एक वेगळा अर्थ असतो.
त्यामुळे प्रत्येक रंगाचा अर्थ व अस्तित्व यामुळेच एक वातावरण निर्माण होते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये रंगाला एक विशेष महत्त्व आहे. पहिला रंग आहे हिरवा रंग. हिरवा रंग हा देवीचे प्रतीक व सौभाग्याचे लेणे मानले जाते. हिरव्या रंगाप्रमाणे प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये ताजेपणा राहावा. तसेच हिरव्या रंगामुळे पती पत्नीचे आयुष्य हे सकारात्मक, प्रेमळ व समृद्ध बनते. त्यामुळे शक्यतो करून तुम्ही हिरव्या रंगाची साडी या दिवशी नेसणे खूपच शुभ मानले जाते. दुसरा रंग आहे पिवळा. पिवळा रंग ही खूप शुभ मानला जातो. ज्याप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये हळदीला महत्त्व आहे, तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला ही आहे. कोणत्याही शुभ कार्यामध्ये हळदीचा वापर केला जातो. त्यामुळे वटसावित्री पौर्णिमे दिवशी तुम्ही जर पिवळ्या रंगाची साडी नेसली तरी शुभ मानले जाते. भगवान विष्णू यांना पिवळा रंग खूप प्रिय आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांची पूजा करत असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले जाते. तिसरा रंग आहे लाल रंग. लाल रंग हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते, कारण लाल रंगाचे सिंदूर व कुंकू हे प्रत्येक स्त्री लावत असते. तसेच गणपती बाप्पांना व माता लक्ष्मीलाही लाल रंगाचे फूल खूप प्रिय आहे. त्यामुळे लाल रंग ही खूप शुभ मानला जातो. लाल रंग हे सौभाग्याचे लेणे मानले जाते. चौथा रंग आहे केशरी रंग. या दिवशी तुम्ही केसरी रंगाची साडी नेसू शकता, कारण हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. या रंगामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते, कारण हा रंग त्याग, ज्ञान, सेवा, शुद्धता याचे प्रतीक आहे. तसेच रंग हा शौर्य, बलिदान याचे प्रतीक आहे. पाच पाचवा रंग आहे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीचा आवडता रंग आहे. गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक आहे. हा रंग प्रत्येक स्त्रीला आकर्षित करत असतो. गुलाबी रंगामुळे आपले मन समाधानी राहते व सुख समृद्धी येते. त्यामुळे या दिवशी तुम्ही गुलाबी रंगाची साडी नेसू शकता.
या दिवशी तुम्ही काळा किंवा निळ्या रंगाची साडी नेसू नये, कारण या रंगाची साडी नेसून पूजा करणे अशुभ मानले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण कोणत्याही शुभ कार्यामध्ये काळा रंग वापरत नाही, त्यामुळे काळ्या रंगाची साडी या दिवशी परिधान करू नये. या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात व त्या काचेच्या असाव्यात. या दिवशी शक्यतो तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. मेटलच्या व प्लास्टिकच्या बांगड्या शक्यतो वटपौर्णिमेला घालू नका, कारण की हिंदू धर्मामध्ये काचेच्या बांगड्याला विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.